नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस आदतचं मैदान पार पडतंय. कराड दक्षिण केसरी एक आदत एक बैल मैदान, ठिकाण असणार आहे विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी. या मैदान मित्रांनो एक नंबरला बक्षीस आहे 71,000, 2 नंबरला 41, 3 नंबरला 31, 4ला 21, 5ला 11,000, 6ला 7,000, तर 7,000, 7ला 5,000. 71, 41, 31, 21, 11, 7, 5 असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान पार पडतंय. आजच मैदान पार पडतंय. या मैदान नक्कीच आपल्याला मित्रांनो मोठमोठे मारुती पाहताना दिसेल. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा, दिवाण्या, भुंगा पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, अजून तरी काही अपडेट नाही. जर गटाची अपडेट भेटली तर नक्कीच आपण अपडेट देण्याचा प्रयत्न करूया. त्याचबरोबर मित्रांनो, वेगाची पंचमंत्री हिंदकेसरी सर्जा सर्जा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, सर्जा उद्या 31 तारखेला पाहताना दिसणार आहे मोरगाव मैदानात. आज पाहताना नाही दिसणार. बकासुर पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, बकासुर आता 2 सप्टेंबरला पाहताना दिसेल अशी अपडेट आहे. त्यानंतर मित्रांनो, बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एकाचा एक पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, मथुर देखील मुंबईला गेला आहे, त्यामुळे मथुर पाहताना नाही दिसणार. जर गटाचे काय अपडेट राहील तर नक्कीच आपण अपडेट देऊया. तर आजच्या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. सात मी भेटतोय पुन्हा एकदा अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.